नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या सत्तराव्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. विभूती योग म्हणजेच गीतेतला दहावा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. बरेचदा आपल्याला आपल्या कुटुंबात अगदी पूर्वी कोण कोण होतं हे जाणून घ्यायची उत्सुकता असते. Hindu धर्मात संयुक्त कुटुंब किंवा जॉईंट फॅमिली ही संकल्पना असल्यामुळे कुटुंबातील व्यक्ती अगदी जोडलेले असतात. भगवंतांच्या आधी पण कोणी होतं का? त्यांचे आई-बाबा, आजी आजोबा, पणजी पणजोबा असतील का? या प्रश्नांची उत्तरे शोधूया आजच्या या भागात. न मे विदुसुरगणाः प्रभवन्न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. या श्लोकातून श्रीकृष्ण Arjun आला सांगतात की माझ्या उत्पत्तीबद्दल स्वर्गीय देवता किंवा महान ऋषींनाही माहीत नाही. देव ज्यातून येतात ते मीच आहे. मागच्या भागात आपण विभूती या शब्दाचा अर्थ समजून घेतला. भगवंतांच्या शक्तिशाली रूपाचे गुणधर्म थोडक्यात सांगायचे म्हणजे त्यांच्या विभूती. तसेच आपण श्लोकातील काही शब्दांचा एखादा वेगळा अर्थ कसा होऊ शकतो हे देखील बघितले. लोकांच्या भल्यासाठी सांगितलेल्या गोष्टी कदाचित त्यांच्या जीवनावर परिणाम करतील हे आपण शिकलो. त्यामुळे लोकांशी कसा संवाद साधावा याचा थोडासा अभ्यास पण आपण केला. कधीकधी परिवारातील सगळेजण कुठल्या सण किंवा कार्यक्रमानिमित्त एकत्र आले की आपल्या कुटुंबात गप्पा रंगतात. एखाद्या पणजी पणजोबा ह्यांचा विषय निघतो. मग आपण आपल्या आई-बाबांचे आई-बाबा कोण आणि त्यांचे आई-बाबा कोण असे प्रश्न विचारतो. तेव्हा आपल्याला आपल्या पूर्वजांबद्दल अधिक माहिती मिळते. आपल्या पूर्वजांनी केलेले कष्ट, केलेले त्याग आपल्या लक्षात येतात आणि मनात कृतज्ञतेची भावना निर्माण होते. परमात्मा यांचे आई-बाबा कोण असतील? या प्रश्नाचं उत्तर स्वतः श्रीकृष्ण Arjun आला देतात. ते सांगतात की देव किंवा ऋषी या दोघांना विचारले तरी ते माझ्या जन्माबद्दल काहीच सांगू शकणार नाहीत, कारण त्यांच्या आधी मी आलो. या दोघांचा जन्म हा माझ्यातूनच झाला आहे.
ब्रह्मामुळेच तर जगाची निर्मिती झाली आणि हे ब्रह्म म्हणजेच परमसत्य. यजुर्वेदातील बृहदारण्यक उपनिषद यातील एक महावाक्य आपण ऐकलं असेल, अहम ब्रह्मास्मी किंवा मी ब्रह्म आहे. तसेच सामवेद यातील छांदोग्य उपनिषद यात देखील एक महावाक्य आहे, तत्त्वमसी किंवा ते ब्रह्म तूच आहेस. या दोन महावाक्यातून एक गोष्ट स्पष्ट होते, आपण या जगाचा एक खूपच छोटासा भाग आहोत. आपला अहंकार आणि आपले या भौतिक जगातील गैरसमज आपल्यासमोर एक माया निर्माण करतात आणि आपल्याला वाटते की आपल्यामुळे सगळ्या गोष्टी घडत आहेत. या सगळ्या असत्य गोष्टींकडे वळवतो, आकर्षित करतो तो म्हणजे आपल्यातील अज्ञानीपणा. एक मोठा प्रश्न इथे आपल्यासमोर उभा राहतो. जर देव आणि ऋषी हे देखील परमात्मा यांना समजू शकले नाहीत तर सामान्य मानव त्यांना कसा समजू शकेल? याबद्दल थोडेसे जाणून घेऊया. या अध्यायातील तिसऱ्या श्लोकापासून आपल्याला परमात्मा यांच्या विभूतींचा अंदाज लावता येतो. श्रीकृष्ण या श्लोकात लोकमहेश्वरम असे म्हणतात, ज्याचा अर्थ म्हणजे जगाचा महान प्रभू किंवा the great lord of the worlds. ज्या व्यक्तींना हे कळले ते असमूढ किंवा कुठल्याही भ्रमात राहत नाहीत. They are undeluded. या समजुतीपर्यंत पोचायचे तरी कसे? हा तिसरा श्लोक मार्ग दाखवतो. परमात्मा सांगतात की ते अजह किंवा अनबॉर्न आहेत. अजह म्हणजे ज्यांचा जन्म झाला नाहीये. ते अनादिम किंवा वन विदाउट अ बिगिनिंग आहेत. अनादिम म्हणजे सुरुवात नसलेले. भगवान यांच्याबद्दल बरेचदा आपण एखादा माणूस असल्यासारखे बोलतो. देव हा मोठा माणूस आहे, भगवान एक शक्तिशाली व्यक्ती आहे. नक्कीच भगवान यांचे गुणधर्म आहेत, पण त्यांच्या या गुणधर्मांना एका व्यक्तित्वाशी जोडून आपण त्यांच्या भव्यतेच्या अंदाजाबद्दल चुकतो. असे केल्यास आपण त्यांना नश्वर किंवा मॉर्टल या दृष्टिकोनातून बघतो आणि हे चुकीचे आहे. ज्यांना परमात्म्याच्या खऱ्या गुणांची जाणीव आहे ते सर्व पापांपासून मुक्त होतात आणि मोक्ष देखील प्राप्त करतात. माणसाचा हाच तर आयुष्याचा ध्येय आहे, आपल्या पाप आणि पुण्यांपासून मुक्ती, जेणेकरून आपण मोक्ष प्राप्त करू शकू.
आणि भगवंत स्वतः या श्लोकाद्वारे आपल्याला समजवतात, आपण आपल्या अवतीभोवती असलेल्या गोष्टी या सगळ्या क्षणिक आहेत हे एकदा समजले की आपण ह्याच सगळ्या गोष्टींकडे एका अनासक्त किंवा डिटॅच्ड नजरेतून बघू शकतो. ज्ञान हे प्रकाशाचे प्रतीक आहे. हेच ज्ञान आपल्यातील अंधार, आपल्यातील अज्ञान दूर करेल. परमात्मा यांच्या विभूतींचा अंदाज आला म्हणजे थोडासा प्रकाश आपल्या अवतीभोवती आपण अनुभवला. या प्रकाशाच्या शोधात भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.